श्री NL परदेशी, विस्तार अधिकारी, पंचायत समिती पाचोरा. राजर्षी शाहू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व इतर बांधव यांनी दिव्यांगांचा 5% ग्रामपंचायत निधी खर्च, घरपट्टी, तदनंतर रेशन कार्ड, संजय गांधी निराधार याबाबत काही त्यांनी उपोषणाची सांगता की सुरुवात केलेली आहे. तर पिंपळगाव हरेश्वरच्या बाबतीत त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही 5% निधीच्या बाबतीत त्यांच्याकडे मागणी केली बा, त्यांनी दिलेलं नाही. तर आताच मी सरपंच सो पिंपळगाव हरेश्वर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी म्हटले की आमचे ग्रामपंचायत अधिकारी हे बाहेरगावी रजेवर गेलेले असल्यामुळे ते आल्यानंतर मी त्यांचा 5% निधीचा प्रश्न सोडून देईल. नंतर राहिला घरपट्टीचा जो विषय, परिपत्रकानुसार जो असेल ते योग्य निर्णय घेतला जाईल. आणि जागेचा जो संदर्भ आहे घरकुलाच्या संदर्भातला, तर त्यांच्या गावात जागाही उपलब्ध नसल्यामुळे सरकारी जमीन त्या ठिकाणी जागा उपलब्ध व्हावी याबाबत त्यांनी प्रयत्न केलेले आहे. परंतु सदरचा विषय महाशय जिल्हाधिकारी सो यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याकडून जेव्हापर्यंत परवानगी मिळत नाही तेव्हापर्यंत आपण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊ शकत नाही.
कार्यान्वित होतील का?
नाही, ते जर 22 तारखेला संबंधित ग्रामपंचायत अधिकारी आला आणि ते आल्यानंतर त्यांनी त्यांना जर रक्कम नाही अदा केली तर आम्ही वैयक्तिक भेट देणार आणि त्यांचा जो विषय तो सॉल्व्ह करणार आहे.
जे आपण उत्तर दिलं, गायरान जमीन हे ते प्रत्येक गावामध्ये घरकुलं बांधले ग्रामपंचायतीने. बऱ्याचशा गावांमध्ये, पिंपळगावचंच उदाहरण, गायरानमध्येच झाले.
अतिक्रमण किती गायरांवर?
आणि आता तुम्ही गायरानच शिल्लक राहिलं नाही, सगळे घरच झाले, मग ते कसे होत आहे? घरकुलालाच गायरान अडचण येते का? मला हे उत्तर एकदम आवडलेलं नाही. म्हणून काही जरी झालं तरी आता काय होतं, जसं बा पावत्या जमा केल्या दुसऱ्या आप्पांनी, आप्पा बदलून गेले तर आप्पा सांगतो मला तर माहीत बी नाही, मग यांना अजून फेऱ्या मारायच्या का? हाच कार्यक्रम करत बसायचा का? 21ला आश्वासन दिलं, आज 24 उगवला, अजून काहीच झालं नाही. मग हेच ऐकत बसायचं का फक्त की करू, परवानगी देतो, होईल, कधी होईल? आता आम्ही जोपर्यंत इथं आम्हाला झालेले कागद हातात येत नाही तोपर्यंत हलणे नाही, किती जरी गुलफ्या वाटल्या तरी.